सांगली वन विभागातील मिरजमधील कुंभारमळा या ठिकाणी बिबट्याचे ठसे दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिसून आले होते. सदर ठशांची खात्री झाल्यानंतर वन विभागामार्फत सदर परिसरामध्ये वन विभागाचे जलद कृती दल बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी तैनात आले होते. तथापि प्रत्यक्ष बिबटा दिसून आला नव्हता. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा ते साडेबारा वाजण्याच्या दरम्यान वालनेसवाडी परिसरात भारतीय हॉस्पिटल समोरील मिरज सांगली रोडला रात्री बाराच्या सुमारास एक बिबट्या दिसला आहे. ही बातमी खरी असून रात्री वन विभागाचे कर्मचारी तसेच जलद कृती दल व पोलीस यांचेमार्फत संयुक्तपणे भारतीय हॉस्पिटल परिसर, वालनेसवाडी परिसर, विजयनगर, हसनी आश्रम, वालचंद कॉलेज परिसर, विश्रामबाग या भागात गस्त करणे पहाटेपर्यंत पाहणी केली. तथापि सदर परिसरात बिबटा असल्याचे नाकारता येत नाही. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत कोणतीही अनुचित घटना घडलेली नाही. बिबट्याकडून पशुधन अथवा मनुष्यहानी किंवा त्यावरती हल्ला झालेली घटना कोठेही घडलेली नाही. तरीसुद्धा सदर परिसरातील व आसपासच्या सर्व नागरिकांना दक्षता घेण्याची सूचना करण्यात येत आहे. सदर परिसरामध्ये वन विभागाने ट्रॅप कॅमेरे लावलेले असून संपूर्ण परिस्थितीवर वन विभाग, जलद कृती दल व पोलीस लक्ष ठेवून आहेत. वन विभागामार्फत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता बिबट्याबाबत काही अस्तित्व किंवा काही घटना आढळून आल्यास त्वरित वन विभाग सांगली टोल फ्री क्रमांक एकोणीस सव्वीस व आठ सात आठ आठ शून्य तीन आठ पाच तीन सहा व नऊ शून्य चार नऊ चार दोन सात चार सात नऊ या भ्रमणध्वनीवर तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात येत आहे, अशी माहिती वन परिक्षेत्र अधिकारी सांगली यांनी दिली आहे.